नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकातील पिवळा तसेच काळा मावा कसा कंट्रोल करायचा याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या इमिडाक्लोप्राईड सतरा टक्के, त्याचबरोबर आपण थायमेथोक्झामची सुद्धा फवारणी केली, परंतु आपल्याला म्हणावा तसा येथे रिझल्ट मिळत नाही. तर काय होत आहे की वारंवार आपण दरवर्षी हीच कीटकनाशके फवारल्यामुळे काय होत आहे, आपल्या पिकामध्ये रेसिस्टन्स तयार होत आहे. त्यामुळे आपले पीक या कीटकनाशकाच्या फवारणीनंतर सुद्धा मावा तेथून जात नाही. तर त्यामुळे आपण काय करतो की सर्वात भारी कीटकनाशक कोणते त्याची फवारणी करत आहोत, जसे उलाला झालं. परंतु याचा दुष्परिणाम काय होत आहे की सुरुवातीच्या काळातच जर तुम्ही उलाला या कीटकनाशकाची फवारणी केली तर नंतर तुम्हाला त्यापेक्षाही स्ट्रॉंग कीटकनाशके घ्यावे लागतात. परिणामी आपल्याला नंतरच्या काळामध्ये म्हणावे तसे कंट्रोल मिळत नाहीत. आणि पांढऱ्या माशींचा ज्यावेळेस आपल्या कापूस पिकाला फुले लागत फुलपाते लागत असते त्यावेळेस पांढऱ्या माशीचा जास्त प्रादुर्भाव झाला तर तो कंट्रोलमध्ये येत नाही. त्यामुळे आज आपण एक नवीन कीटकनाशक आपल्या कापूस पिकावर फवारणार आहोत. याचा फायदा असा होईल की आपल्या कापूस पिकातील मावाही कंट्रोल होईल आणि आपल्या कापूस पिकाची वाढ तसेच ग्रीनरीसुद्धा यामध्ये होईल. तर यामध्ये आपल्याला जी एस पी कंपनीचं यमराज या कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. याचे अतिशय सुंदर असे रिझल्ट बघायला मिळाले आहेत. तर यामध्ये यमराजने काय होईल की तुमच्या कापूस पिकातील मावा असेल, तुडतुडे असेल, तसेच थ्रीपसुद्धा कंट्रोल होईल. त्याचबरोबर आपल्या कापूस पिकाला चकाकी आणि चांगले ग्रीनरीसुद्धा येण्यास मदत होईल. तर या कीटकनाशकाची एकदा फवारणी नक्की करून बघा, तुम्हाला अतिशय सुंदर असे रिझल्ट मिळतील. तर याचबरोबर आपण दुसरं कीटक दुसरं काय घेऊ शकतो, तर पावसाळ्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असतो, तर आपण यामध्ये एक बुरशीनाशक घेऊ शकतो. तुम्हाला जे वाटेल ते बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. साधा एम पंचेचाळीस घेतले तरी तुम्हाला त्याचे सुंदर असे रिझल्ट मिळतील. त्याचबरोबर आपण एकोणीस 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 या विद्राव्य खताची फवारणी करणार आहोत. काय आहे, कापूस पिकामध्ये सुरुवातीला आपल्या पिकामध्ये जे कापूस पिकाची पाने आहेत ती लालसर बघायला मिळतात. तर हे पोटॅशियमची कमतरतेमुळे आपल्याला ती पाने पिवळी दिसतात. आपल्याला असे वाटते की आपल्या पिकाची ही काय अवस्था आहे, पिवळे आपलं लालसर पाने का होत आहे, तर ही पोटॅशियमची कमतरता असते. त्यामुळे आपण एकोणीस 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 या विद्राव्य खताची जर फवारणी केली तर यामध्ये आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या तिन्हीची पूर्तता होत असते. त्यामुळे आपल्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या राहत नाहीत. आणि हो, पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही कुठलीही फवारणी करत असाल तर त्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर अवश्य वापरत चला, जेणेकरून आपल्या पिकावर स्प्रेचा जर फवारणीनंतर दोन तासानंतर जर पाऊस आला तर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाहीत. फवारणी शक्यतो सकाळच्या वेळेस करत जा, सकाळी पावसाचा अंदाज कमी असतो. त्यामुळे अशा बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवत जा. आणि माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.